निवडणुकांमध्ये मतदान मिळवण्यासाठी नवनवीन शक्कल लढवल्या जातात. त्यापैकीच एक शक्कल म्हणजे मतदानाला जाऊ न देणं. जे संशयित मतदार जे असतात त्यांच्यावर लक्ष ठेवलं जातं. आपल्याला मत कोण देणार नाही यावर आधी विचारविनिमय होतो आणि त्याच्यानंतर अशी मतं हेरून त्यांना सांगितलं जातं की पैसे घ्या पण मतदानाला जाऊ नका. बऱ्याच वेळा काही मतदार येतात, ते म्हणतात आम्ही तुम्हालाच मत देऊ, आम्हाला पैसे द्या. ते पैसे घेतात मात्र मतदान वेगळ्याच ठिकाणी करतात आणि आपले पैसे आणि आपल्या विरोधातच मतदान, त्याच्यामुळं उमेदवारांची बरीच हानी होते. आणि म्हणून काही जे उमेदवार काही नवीन नवीन आयडिया शोधणारे आहेत ते काय आयडिया शोधून काढतात की हे पैसे घ्या पण मतदानाला अजिबात जायचं नाही. बऱ्याच मोहल्ल्यांमध्ये, बऱ्याच विभागांमध्ये हे प्रकार घडतात. आता त्याचं पुढचं वर्जिन जे आहे ते यवतमाळमध्ये पाहायला मिळालं. जे यवतमाळ शहरामध्ये या सगळ्याच्या पुढे जाऊन प्रथमच एक वेगळी शक्कल लढवली आणि मतं खेचण्याचा प्रयत्न केला. तिथे दलित आणि मुस्लिम भागांमध्ये मतदान न करण्यासाठी पैसे दिले गेले आणि पैसे दिल्यानंतर त्यांनी मतदानाला जाऊ नये म्हणून त्यांच्या बोटाला शाई लावण्यात आली, त्यांचं ओळखपत्र घेण्यात आलं आणि त्यांना पैसे देऊन गप्प बसवण्यात आलं. असा प्रकार बऱ्याच ठिकाणी सुरू असल्यानंतर काँग्रेसच्या माजी नगरसेवकाने भरारी पथकाकडे तक्रार केली. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी जाऊन तिथे धाड टाकली, खात्री केली आणि तिथे एका माणसाला त्यांनी पकडलं. ते बोटाला लावायची शाई त्याच्याकडे होती, शाई लावायची स्टिक त्याच्याकडे होती आणि त्याचबरोबर नावं नोंदलेलं रजिस्टरही होतं. त्यांनी आधुनिक पद्धतीची शक्कल लढवली. पहिल्यांदा त्याचं नाव मतदार यादीमध्ये आहे का ते बघितलं, त्याच्याकडनं ओळखपत्र घेतलं, त्याला पैसे दिले, बोटाला शाई लावली. म्हणजे तो जो मतदार आहे तो मतदानाला जाणार नाही त्याची त्यांनी पूर्ण व्यवस्था केली. पण माशी शिंकली, काँग्रेसने तक्रार केली, तिथे एकाला ताब्यात घेण्यात आलं. तर ज्या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं त्या आरोपीला सोडवण्यासाठी दोन कार्यकर्ते तिथे आले आणि त्या दोघांनी त्या पहिल्या आरोपीला पळवून नेलं. त्याच्यामुळं आता भरारी पथकाचे जे प्रमुख होते उमेश पाथरकर यांच्या तक्रारीवरनं आता सुलेमान हशान खान, आनंद जसवाल आणि शेखर ब्राह्मणे यांच्या विरोधामध्ये मतदानाला जाण्यापासून रोखण्याबाबत गुन्हा नोंदवण्यात आलाय. म्हणजे एकशे एकाहत्तर ब आणि चौतीस अन्वये या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पहिला गुन्हा असेल की जिथे मतदान केंद्रच वेगळं उघडलं होतं आणि तिथे पैसे वाटून ओळखपत्र घेऊन बोटाला शाई लावून मतदानाला जाण्यापासून रोखलं जात होतं. म्हणजे याच्या आधी जे आम्ही बघितलंय ते हेच बघितलं होतं की प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदानाला जाऊ नका म्हणून पैसे दिले जात होते. म्हणजे गाड्याच्या गाड्या भरून बऱ्याच वेळा त्यांना बाहेरगावी नेलं जायचं आणि मतदानाची वेळ संपल्यानंतर त्यांना गावात आणून सोडलं जायचं. आत्ता मात्र एक वेगळंच मतदान करण्याची एक नोंद किंवा ती घटना म्हणून ती नोंदली गेलेली आहे की वेगळं मतदान केंद्र उघडून तिथे लोकांना बोलवून तिथे शाई लावून पैसे देऊन आणि त्यांचं ओळखपत्र घेऊन वेगळ्या पद्धतीने या लोकांना रोखलं गेलं होतं. आणि ही घटना घडली आहे यवतमाळमध्ये. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडतायत आणि त्याची पोलखोल ही नियमित होते. बऱ्याच ठिकाणी घटना उघडकीस येतात, काही ठिकाणी त्या दडपल्या जातात. मात्र ह्या आयडियाच्या कल्पना निवडणुकीच्या काळात वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येताना दिसतात.